काय बकरी, आहा काय आराम. कशा बनतात अशा पहिलं रूपाठा या वाढल्या मोठाल्या कशा होतात का बरं? काय ह्या अशा 4-5 महिन्यात असे कस काय होता? याच्या मागं विषय आहे एक चांगली ब्रीड सांभाळणे आणि 2-3 महिन्यात त्यांचं वजन कसं वाढणार हे बघणे. तर चला तर मित्रांनो, आपल्या ह्या सिरीजला मी आजपासून सुरुवात करत आहे. सिरीज कोणती आहे आपणा सर्वांना माहितीच आहे, पुन्हा एकदा आठवण करून देतो. एक मिनिट हा. तर सिरीज आहे 3 महिन्यामध्ये एक पिल्लू 20 ते 25 किलो कसं होतं. बऱ्याचशा लोकांना अडचण येते, पण 3 महिन्यात 20 ते 25 किलो जर पिल्लू झालं म्हणजे ते पिल्लू आरामशीर 6,500 ते 7,000 रुपयामध्ये विकणार. आता तुम्ही म्हणशाल आम्ही 3 महिन्यामध्ये 3-4 हजाराला पिल्लू विकतो, तर आता तुमचं ते पिल्लू होणार आहे 6, 6.5 ते 7,000 रुपयापर्यंत तुम्ही 3 महिन्यात एक पिल्लू आरामशीर विकू शकता एका शेळीचे. तर चला मित्रांनो, काय मुद्दा आहे पार्ट 1मध्ये तुम्हाला समजून सांगण्यासाठी, तर चला सांगू इच्छितो. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही हे वाक्य तर ऐकलं असेल, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर त्यामध्ये काय असतं, बीज, जे बीज असतं, जे बी असतं, त्याच्यापासून ज्या बियाणापासून एक झाड बनत असतं, तर ते बीज खूप महत्त्वाचं असतं. तसंच जर तुम्हाला एक पिल्लू वाढवायचं असेल, 3 महिन्यामध्ये 20 ते 25 किलो करायचं असेल, तर सगळ्यात पहिले तुमची शेळी ही चांगल्या दुधाची असली पाहिजे. मुद्दा नंबर 1 ध्यानात ठेवायचा, तुमची शेळी ही कमीत कमी, हे बघा, ह्या असल्या कासेच्या शेळ्या असाव्यात. एका शेळीला एका टायमाचं कमीत कमी 1.25 लिटर ते 1.5 लिटरपर्यंत दूध असावं. सिंपल बात आहे, 1 लिटर ते 1.25 लिटर जरी असलं तरी तुमचं पिल्लू 20 किलो प्लस मी नेऊन दाखवणार, बघत राहत. बकऱ्यावाले निघले सध्या. तर बघा, हे झाली पहिली गोष्ट. आता तुम्हाला हे मन्नू उठ, मन्नू, काल सोमनाथ शेंडेचा फोन आला होता की मन्नूचा फोटो पाठवा. फोटो पाठवायला मला एवढा टाईम नाही बरं का, खरं सांगायचं म्हणलं. तुम्ही व्हिडिओ पाहते, व्हिडिओज दाखवा ना ज्याला दाखायचं त्याला. बघू शकता आपली मन्नू आणि होंडा. तर हे बघा, या पद्धतीचं दूध जर त्यांना असेल तर 100% पिल्लू हे 3 महिन्यामध्ये 22 ते 25 किलो 20 किलोपर्यंत. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे बघा, आपला लागवडीचा ब्रीडर. आता तुम्हाला माहिती आहे मन्नू केवढे आहे, तर त्या मन्नूपाशी हा ब्रीडर बघा केवढा दिसतो. मन्नूजवळ जर हा उभा राहिला तर मन्नू त्याच्या पुढे लहान दिसती. म्हणजे ब्रीडर केवढा असावा, तर ब्रीडर कमीत कमी 2 दात 4 दात झालेला असावा आणि त्याच्यानंतर चांगल्या खानोट्याचा ब्रीडर आपण सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या खानोट्याचा जर ब्रीडर असला, आता बघा गेला तो तिकडे, तर मारीचं बरं का ते गाडीवाल्याला मोक्कार दे.
तर बघा आता ती पहिलरू पाट त्याच्या पुढे तुम्ही बघितलीच असेल, पहिलरू पाट केवढी आहे आपली, पण ती त्याच्या पुढे उभा असताना तो तिच्यापेक्षा मोठा दिसतो आणि तिच्यापेक्षा लहान दिसते. तर असा काही विषय आहे. तर 2 नंबरचा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एक तर झाली पहिली शिळी. शिळी ही 1 लिटर 1.25 लिटरपर्यंत कमीत कमी दूध तिनं द्यायला पाहिजे. त्यामुळे पिल्लू हे 20, 22, 25 किलोपर्यंत आरामशीर जाणार. याच्यामध्ये ज्या शेळीला 2-2.5 लिटर दूध एका टायमाचं आहे त्या शेळीचं पिल्लू 30 किलोपर्यंत जातं. पण 30 किलोचा विषय नाही आहे सध्या, आपल्याला एक नॉर्मली 20 ते 25 किलोचा विषय चालू आहे. नॉर्मल गोष्ट नाही आहे 20-25 किलो 3 महिन्यामध्ये, पण नॉर्मलच धरायचे आपण. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आला बोकडाचा. तर बोकड हा चांगल्या खानुट्याचा असावा. तर हा झाला त्याचा दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर बघा, ह्यो आता पार्ट 1. तर याच्यामध्ये आपण असेच दोन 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 मुद्दे रोजच्या रोज घेत आणणार. आता पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला सांगेन, जेव्हा शेळी गाभण राहील त्या काळामध्ये तिची काय काळजी घ्यावी जेणेकरून पिल्लू हे 20 ते 25 किलो राहील. आता हा मुद्दा होता त्याच्या लागवडीचा. लागवडीपासून विषय सुरू होतो पुढच्या येणाऱ्या पिल्लाचा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, लागवडीला 2 दिवस लेट झाले तर चालन, एक वेत म्हणजे एक हिट गेलं तर चालन, पण जर चांगला बोकड नसला तर लागवड चांगल्या बोकडानंच करायची. तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल तर नक्कीच मित्रांनो, आपला शंकर कसा झाला आता कमेंट करून नक्की सांगा. उन्हामुळे थोडंसं डोळ्याला पाणी येतं एक साईडनं त्याच्या, पण आता मला थोडासा सुधारल्यावानी वाटतोय. तुम्ही सांगा. आता सकाळचा टाईम आहे ऑफकोर्स, पण तरीही बराचसा फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आपली अंतुलेमध्ये बी बराचसा फरक आहे. तर कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अजून अंथरून तसंच पडलेलं आहे, याच्यामुळेच मायला मला भोश होती. मी ना याच्यानंतर नंबर सांगणार नाही कोणाला. व्हिडिओ चालू असताना 2-4 फोन काय करायचे हो, मध्येच आवाज गुततो, मग तुर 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 तुर, मग तुम्ही म्हणता आवाज येत नाही. अजिबात फोन करू नका मला, काही गरज नाही. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला थोडंसं रूड वाटत असेल पण मला प्रॉब्लेम्स आहेत हो. कशाला करता रिकाम्या आणि बिनकामाचे फोन. खरंच काही काम असलं तर मेसेज करा, मेसेज बघतो मी. त्याच्यानंतर लईच अर्जंट असलं तर फोन करा. ते रिकामे मला दिमाग खराब करायसाठी फोन करत जाऊ नका. आणि ज्याला हा व्हिडिओ आवडला असेल, पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आपण डिस्कस केला आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. या व्हिडिओमध्ये जर 100 लाईक आले आणि एक 20-25 कमेंट जर आले तरच मी याचा पुढचा पार्ट घेऊन येणार, नाही तर दुसऱ्या व्हिडिओवर मी चालल्या जाणार. तर बघा, तुम्हाला जर हवा असेल पुढचा पार्ट तर नक्कीच like, share, subscribe, comment, notification घंटी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि फालतूचे फोन करू नका. रात्री 11 वाजताही फोन करते आणि सकाळी पहाटे 5 वाजताही करता. काही थोडंफार पद्धत राहते फोन करायची बी.